नमस्कार फ्रेंड फ्रेंड्स मित्र हो, आज आपण कालखंडाचा अभ्यास ह्या विषयाचा घटक चार बहामनीकालीन समाज आणि संस्कृती या विषयाचा अभ्यास करणार आहोत. या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर कालखंडाच्या विषयामधील हा घटक आहे बहामनीकालीन समाज आणि संस्कृती. त्या बहामनीकालीनमध्ये बहमनीकालीनमध्ये समाज कसा होता, संस्कृती कशी होती, हे या घटकामध्ये याचं वर्णन केलेलं आहे, याचा अभ्यास दिलेला आहे, तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. त्याचे उद्दिष्ट काय आहेत ह्या घटकाचे? ते बहमनी बहमनीकालीन शासनाच्या स्थापनेच्या पार्श्वभूमीची माहिती मिळेल, माहिती जाणून घेणे. जी बहमनीकालीन आहे त्यावेळीचं जे शासन होतं त्या शासनाची स्थापना कशी झाली, त्याची पार्श्वभूमी काय, ही ह्याचे हे जाणून घेण्याचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांना पुढे विद्यार्थ्यांना बहमनीकालीन समाज जीवनाचा परिचय होईल, हे हा एक उद्देश आहे. बहमनीकालीन आर्थिक स्थितीची माहिती घेणे हा एक उद्दिष्ट आहे. बहमनीकालीन महाराष्ट्रातील नेतृत्व, धार्मिक नेतृत्वाची माहिती जा मिळवून घेणे हा एक उद्देश आहे. तसंच याची स्थापना कशी झाली, बहामनीकालीन कालीन काळाची स्थापना कशी झाली, राज्याची स्थापना कशी झाली, बहामनी राज्य याची स्थापना कशी झाली, तर इसवी सन तेराशे चौऱ्या सत्तेचाळीसमध्ये याची स्थापना झालेली आहे बहामनी राज्याची. परिणाम कसं तर महाराष्ट्रात अनेक स्थित्यंतरे झाली. या काळात इतिहासाला कलाटणी देणाऱ्या घटना घडल्या. हा जो काळ काळ होता बहामनी काळ किंवा बहामनी राज्य ज्यावेळी स्थापन झालं एक तेराशे सत्तेचाळीसमध्ये, ते महाराष्ट्रात अनेक स्थित्यंतरी झालेले दिसून येतात या काळात. या काळात इतिहासाला इतिहासाला कलाटणी देणारी घटना घडलेल्या दिसून येतात या काळामध्ये. पार्श्वभूमी काय, अल्लाउद्दीन खिलजी देवगिरीच्या यादवांचे सुमारे दीड हजार वर्षांचे दीड हजार वर्षांचे स्वतंत्र सुरंग लावले. जो हा जो अल्लाउद्दीन खिलजी होता त्याने देवगिरीचे जे यादवांचं राज्य होतं, जे दीड हजार वर्षांपूर्वी स्व जे स्वतंत्रचं राज्य होतं त्यांना सुरुंग लावल्याचं अल्लाउद्दीन खिलजीने सुरुंग लावल्याचं दिसून येतं. बाराशे चौऱ्याण्णवपासून ते बारा वेळा यादवांचा पराभव झाला. बाराशे चौऱ्याण्णवपासून ते बारा वेळा यादवांचा चौरा खिलजीमार्फत पराभव झालेला दिसून येतो. याची ही पार्श्वभूमी आहे. वि विषय विवेचन काय, रामदेवरायांच्या मृत्यूनंतर तेराशे अकरा ते तेराशे बारा अल्लाउद्दीन खिलजीने दिल्लीचा बादशाह म्हणून यादवांचे वर्चस्व संपुष्टात आणले. तर या अल्लाउ अल्लाउद्दीन खिलजी आहे त्याने दिल्लीचा जो हा जो दिल्लीचा बादशाह आहे त्याने यादवांचं सर्व वर्चस्व संपुष्टात आणलं होतं. ह्या काळात दिल्लीत आ अराजकता निर्माण झाली.
तर दिल्लीत काय अराजकता निर्माण निर्माण झाली होती. याचा फायदा घेऊन हरपाळदेवने स्वतःचे राज्य स्थापित करण्याचा प्रयत्न केला. याचाच फायदा घेऊन हरपाळदेवने स्वतःचे राज्य स्थापित करण्याचा प्रयत्न केला, पण अल्लाउद्दीन खिलजीच्या मुलाने त्याचा पराभव केला. दौलताबाद तसेच उर्वरित महाराष्ट्रात तेराशे अठरा ते मध्ये मुस्लिम सत्तेचे वर्चस्व सुरू झाले. तीन शतके सा तीन शतके महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सास सांस्कृतिक जीवनात महत्त्वपूर्ण ठरले. ही जी तीन शतके आहेत ती महाराष्ट्र सा महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात महत्त्वपूर्ण ठरली. बहामनी राज्याची स्थापना आणि वाटचाल. स्थापना कधी झाले अजी? तर तेराशे चोवीसमध्ये दिल्लीत राजकीय उलथा उल उलथापालथ झाल्यावर दीक्ष दक्षिणेत तुघलकांनी सत्ता स्थापन केली. इसवी सन तेराशे चोवीस ते तेराशे पन्नास हा काळ मोहम्मद तुघलकाचा राज्यकाळ होता. बहामनी राज्याची स्थापना. याच काळात दक्षिणेत बंड होऊन बहामनी बहामनी सत्तेची स्थापना झाली. याच्या संस्थापक होते संस्थापक तेराशे चौऱ्याहत्तरमध्ये ह हसन गुंग गंगू हसन गंगू जफर खान याने बहामनी राज्याची स्थापना केली. राज्याची स्थापना कोणी केली? बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? एक तर ती स्था स्थापना झाली इसवी सन तेराशे चौ सत्तेचाळीसमध्ये हसन गंगू जफर खान याने स्थापना केली. अल्लाउद्दीन ब बहमनशाह ही पदवी धारण केली. मग त्याला ती अल्लाउद्दीन बहमनशाह ही पदवी धारण केली. राजधानी कुठे आहे? इसवी सन तेराशे सत्तेचाळीसमध्ये गुलबर्गा, कर्नाटक येथे राज्याची स्था राजधानी होती. ते या बहामनी राज्याची राजधानी कुठे होती? तर गुलबर्गा, कर्नाटकमध्ये राजधानी होती. याचा विस्तार थोड्याच वर्षात बहामनी राज्याने महाराष्ट्राचा बराच भाग व कर्नाटकाचा काही प्रदेश जिंकला. बहामनीकालीन समाजजीवन. आता बहामनीकालीन समाजजीवन कसं होतं? उत्पत्ती इसवी सन बाराशे शहाण्णवपासून अनेक परकीय लोक धर्मोपदेश महाराष्ट्रात दाखल झाले. यात अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणाने आलेले लोक, धार्मिक उत्सव करणारे सुफी सुफी संत, कलावंत, कारागीर, बुखारा, इराण, इराक, तुर्किस तुर्कस्तान, जॉर्जिया येथील असलेले सैनिक यांचा समावेश होता. बहामनी समाजजीवन कसं झालं? तर उत्पत्ती कशी झाली? तर बाराशे शहाण्णवपासून जे अनेक परकीय लोक होते धर्मोपदेश महाराष्ट्रात दाखल झाले. हे जे परकीय लोक धर्मोपदेश लोक होते ते महाराष्ट्रात दाखल झाले. यात होता अल्लाउद्दीन खलजीच्या आक्रमणाने आलेले लोक. म्हणजे अल्लाउद्दीन खलजीने जेव्हा आक्रमण केले तर त्याच्यापासून जे आलेले लोक होते, लोक म्हणजे कोण? जे धार्मिक उत्सव करणारे सुफी संत, कलावंत, कारागीर, बुखारा, इराण, इराक, तुर्कस्तान, जॉर्जिया येथून जे आलेले लोक होते, आलेले सैनिक होते, यांचा यामध्ये समावेश होता. आता सामाजिक रचना कशी होती? समाज मूळच्या रहिवासी व परदेशातून आलेल्यांचा आलेल्यांत विगा विभागला. हा जो समाज होता ते तिथले जे मूळचे रहिवासी होते आणि परज परदेशातून जे आलेले लोक होते त्यांच्यामध्ये विभागलेला दिसून येतो. वतनदार वतनदार कोण होते? तर देशपांडे, कुलकर्णी, देशमुख, इमानदार, इनामदार हे मूळचे वतनदार तसेच राहिले.
नवीन वर्ग आले मध्ये खलफ हसन यांच्या नेतृत्वाखाली इराण इराण इराक, तुर्कस्तानमधून आलेला एक गट हा नवीन वर्ग होता. धार्मिक वातावरण कसं होतं? धार्मिक सद्भाव व काही प्रमाणात संघर्ष दिसून येतो. तर धार्मिक वातावरण कसं होतं त्या काळात? धार्मिक सद सद्भाव होता आणि काही प्रमाणात संघर्ष दिसून येतो. त्यात द दत्त दत्त संप्रदाय, महानुभाव संत परंपरा, चोखोबा, दामोजी, भानुदास यांचे कार्य चालू राहिले. बहामनीकालीन आर्थिक परिस्थिती कशी होती? या राजवटीत आर्थिक परिस्थितीची फारशी माहिती उपलब्ध नाही आहे. सुलतान फिरोजशहाच्या काळात परदेशांबरोबर व्यापारी संबंध होते. सुलतान फिरोजशाह होता ना, त्याच्या काळात परदेशांबरोबर व्यापारी संबंध होतं. गोवा व दाभोळ ही बंदरे भरभराटीस आली होती. या काळात सुलतान फिरोजशहाच्या काळात गोवा आणि दाभोळ ही बंदरे भरभराटीस भरभराटीस आली होती. शहरांची वाढ, अनेक परदेशी लोक येऊन शहरात वसाहत करून राहिले, ज्यामुळे शह शहरे वाढली. शहरांची वाढ झालेली दिसून येते. अनेक जे परदेशी लोक होते ते या शहरात वसाहत करून राहिले, ज्यामुळे शहरी वाढले. ग्रामीण जीवन ग्रामीण जीवन परंपरागतरित्या चालत होते. जे ग्रामीण जीवन होते हे जीवन परंपरारित्या चालत होतं, परंपरागतरित्या चालत होते. शेती शेती हा मुख्य व्यवसाय होता त्या काळात. जनतेची स्थिती कशी होती? तर इसवी सन चौदाशे एकसष्ट ते इसवी सन चौदाशे चौऱ्याहत्तरच्या दरम्यान दुष्काळामुळे जनजीवन अत्यंत कठीण झाले होते. जनतेची स्थिती कशी होती चौदाशे एकसष्ट चौदाशे चौऱ्याहत्तरच्या दरम्यान ह्या काळात? तर दुष्काळामुळे जनजीवन अत्यंत कठीण झाले होते. त्यावेळी दुष्काळ पडला होता, त्यामुळे त्या दुष्काळामुळे तेथील जे जे त्या काळातील जे जनजीवन होतं ते अत्यंत कठीण झालेलं दिसून येते. आता बहामनीकालीन राज महाराष्ट्रीय नेतृत्वाचे कर्तृत्व काय होते? हे जे बहामनीकालीन महाराष्ट्रात नेतृत्वाचे कर्तृत्व कसं होतं? या काळात महाराष्ट्रातील यादव, राठोड, काकवी, सुर्वे, शिर्के, भोसले अशा घराण्यांनी पराक्रम गाजवला. या काळात काय केलं तर यादव, राठोड, काकवी, सुर्वे, शिर्के, भोसले अशा घराण्या घराण्यांनी पराक्रम गाजवला. आता राजकारणात सहभाग, काही मराठा वतनदारांना बहामनी राजदरबारात सरदारकी मिळाली. काही मराठा वतनदारांना काय बहामनी राजदरबारात स सर सरदारकी मिळालेली दिसते. उदाहरणार्थ मुराद जगदेव, जगन्नाथराव पवार, लखुजीराव जाधवकर इत्यादी. संघर्ष कसा होता तर बहिर्जी नाईक, उदाजी राम पवार यांनी बहामनी सैन्याचा पराभव केला होता. म्हणजे बहिर्जी नाईक आणि उदाजी उदाजीराव राम पवार होते यांनी बहामनी सैन्याचा पराभव केलेला होता. सेनापती बहामनी वजीर मोहम्मद गवान याच्या बाजूने कर्णसिंग याने इसवी सन तेराशे एकसष्टमध्ये सोलापूरजवळ पराक्रम गाजवला. सेनापती कोण होता? तर बहामनी बहामनी वजीर मोहम्मद खान.
गवान, वजीर मोहम्मद गवान याच्या बाजूने कर्णसिंग याने इसवी सन चौ चौदाशे एकसष्टमध्ये सोलापूरजवळ पराक्रम गाजवलेला होता. आता पुढे आहे बहामनीकालीन महाराष्ट्राचे धार्मिक नेतृत्व कसं होतं. या बहामनी काळामध्ये महाराष्ट्राचे जे धार्मिक नेतृत्व होतं हे कशा प्रकारचं होतं? तर या काळात धार्मिक क्षेत्रात उदासीनता दिसून येते. हा जो काळ होता बहामनी काळ, त्याच्यामध्ये ह्या काळामध्ये जे धार्मिक धार्मिक जे गोष्टी होत्या, त्या क्षेत्र होते, त्या क्षेत्रामध्ये उदासीनता दिसून येते, निरा नैराश्य दिसून येतं. ओके, अन्यायी आणि जुलमी होते. कसं होतं यातलं धार्मिक हे, तर धर्मावरती अन्याय आणि जुलमी झालेलं होतं. हिंदू प्रजेवर अत्याचार, मूर्ती तोडणे, लुटालूट, मंदिरे उद्ध्वस्त करणे असे प्रकार घडले होते या काळात. बहामनी काळात हिंदूंना बराच त्रास झालेला दिसून येतोय. हिंदूंवरती खूप अत्याचार झालेला दिसतोय, अन्याय झालेला दिसून येतोय, जुलूम झालेले दिसून येत आहेत. ते देवळातली मूर्ती तोडणे, लुटालूट करणे, मंदिरे उद्ध्वस्त करणे हा सगळा प्रकार ह्या बहामनी काळामध्ये झालेला दिसून येतोय. हा भाग हा काळ कुणाचा होता? तर अल्लाउद्दीन खिलजीचा काळ होता. पुढे धार्मिक धोरण कसं, बहामनी सुलतानांचे धोरण होते दीन आणि अन्यायी जुलमी होते. हिंदू हिंदूवर धार्मिक धोरण कसं होतं ते ते धा बहामनी सुलतान होते, त्यांचं धोरण कसं होतं की दीन आणि अन्याय जुलमी होते. ओके, हिंदू प्रजेवर अत्याचार करणं, मूर्ती तोडणं, लुटालूट, मंदिरे उद्ध्वस्त करणे असे प्रकार ह्या घडले, असे त्यांचं धोरण होतं. पुढे धार्मिक सुधारणा कशी झाली? तर धर्मशास्त्रांनी लोकांच्या हितासाठी धार्मिक सुधारणा करण्याचे प्रयत्न केले होते. उदाहरणार्थ संत एकनाथ, तुकाराम यांसारख्या संतांनी अध्यात्म, प्रादेशिकता आणि तीर्थयात्रा यांवर भर दिला. पुढे काय धार्मिक सुधारणा कशी झाली? तर धर्मशास्त्र शास्त्रांनी लोकांच्या जे धर्मशास्त्र होते त्यांनी लोकांच्या हितासाठी धार्मिक सुधारणा करण्याचे काम केले. त्यात कोण होते? उदाहरणार्थ संत एकनाथ, तुकाराम यांसारख्या संतांनी अध्यात्म, प्रादेशिकता आणि तीर्थयात्रा यांवर भर दिलेला दिसून येतोय. आता काही प्रश्न उत्तर आलेले आहेत बहामनकालीन आणि समाज संस्कृतीवरती. बहामन राज्याच्या स्थापनेची पार्श्वभूमी आणि ती कोणत्या परिस्थितीत झाली हे सविस्तर स्पष्ट करा. बहामनी राज्याच्या स्थापनेची पार्श्वभूमी आणि ती कोणत्या परिस्थितीत झाली हे सविस्तर करा. यादवांच्या पतनानंतर दिल्लीत अजा अराजकता निर्माण झाली. यादवांचं ज्यावेळी पतन झालं किंवा जे पराभव झाला त्यानंतर दिल्लीत अराजकता निर्माण झाली. इसवी सन तेराशे अठरामध्ये महाराष्ट्रात मुस्लिम सत्तेचे वर्चस्व सुरू झाले. जे इसवी सन तेराशे अठरामध्ये काय महाराष्ट्रात मुस्लिम सत्तेचे वर्चस्व सुरू झालेलं दिसून येत आहे. नंतर मुहम्मद तुगलकाच्या काळात दक्षिणेत बंडखोरी झाली. हा मोहम्मद तुगलक होता तुगलक होता त्याच्या काळामध्ये दक्षिणेत बंडखोरी झालेली दिसून येते. या अस्थिर परिस्थितीत हसन गंगू जफर खान ह्या ही जी अस्थिर परिस्थिती निर्माण झाली होती महाराष्ट्रात, त्या परिस्थितीचा फायदा घेऊन हसन गंगू जफर खान याने तेराशे सत्तेचाळीसमध्ये अल्लाउद्दीन बहमशाह बहमनशाह या पदवीसह बहामनी राज्याची स्थापन स्थापना केली.
तर अशा प्रकारे ही राज्याची स्थापना झालेली दिसून येते. ही पार्श्वभूमी आहे. पार्श्वभूमी काय, तर यादवांच्या पतनानंतर दिल्लीत अराजकता निर्माण झाली. तेराशे अठरामध्ये महाराष्ट्रात मुस्लिम सत्तेचे वर्चस्व झालं. त्यात मोहम्मद तुगलक, जो मोहम्मद तुगलक ह्या काळात त्याने दक्षिणेत बंडखोरी केली आणि त्या ह्या अस्थिर परिस्थितीमध्ये जो गंगू जफर खान होता त्याने त्याने याच काळात अलाउद्दीन अलाउद्दीन बहमनशाह ह्या पदवीसह बहामनी राज्याची स्थापना केली. प्रश्न दोन, बहामनी काळात महाराष्ट्रातील सामाजिक वर्णन कसे होते? परकीय आणि स्थानिक लोकांच्या समाजातील स्थानाचे वर्णन करा. याचं उत्तर आहे, बहामनी काळात समाजात मूळचे रहिवासी आणि इराण मूळचे ह्या काळात काय मूळचे जे तिथले ते रहिवासी होते आणि इराण, इराक, तुर्कस्तान, जॉर्जिया येथून आलेले परकीय लोक, उदाहरणार्थ खलफ हसनच्या नेतृत्वाखाली असलेला गट, हा वर्ग आणि मूळचे रहिवासी असे दोन गट होते. स्थानिक देशमुख, देशपांडे, कुलकर्णी यांसारखे वतनदार त्यांचे स्थान टिकून होते. सामाजिक आणि धार्मिक सद्भावाचे वातावरण असले तरी काही प्रमाणात संघर्षही दिसून येत होता. प्रश्न तीन, बहामनी काळात महाराष्ट्रातील नेतृत्वाचे कर्तृत्व स्पष्ट करून मराठा सरदारांच्या भूमिकेवर प्रकाश टाका. या काळात महाराष्ट्रातील यादव, राठोड, भो भोसले, शिर्के या घराण्यांनी पराक्रम गाजवला. अनेक मराठा सरदारांनी बहामनी राज्य दरबारात सदर स सरदारकी मिळवली होती. उदाहरणार्थ मुराद जगदेव, उदाहरणार्थ काय मुराद जगदेव त्यांनी बहामनी सैन्यात स्व महत्त्वाची भूमिका बजावली. कर्णसिंग या सरदाराने इसवी सन तेराशे चौदाशे एकसष्टमध्ये सोलापूरजवळ शौर्य गाजवले होते, पराक्रम गाजवला होता. प्रश्न चार, बहामनी काळात महाराष्ट्रातील धार्मिक नेतृत्वाचा आढावा घेऊन तत्कालीन संत परंपरेच्या कार्याची माहिती द्या. याचं उत्तर आहे, बहामनी सुलतानांचे धार्मिक धोरण जुलमी होते. जे बहामनी सुलतान होते त्यांचे जे धार्मिक जुलूम होतं जुलूम होतं ते महाराष्ट्रावर, महाराष्ट्रातील लोकांवर जुलमीचं होतं. तथापि या काळात सत दत्त संप्रदाय, महानु महानुभाव पंथ, संत चोखोबा, दामाजी, भानुदास यांसारखे संतांनी अध्यात्म, प्रादेशिकता आणि तीर्थयात्रा यांवर भर दिला. हे जुलमीच्या वातावरणात, या अस्थिर परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील जे काही संप्रदाय होते, जसे की दत्त संप्रदाय, महानुभाव पंथ, चोखोबा, दामोजी, भानुदास यांसारखे जे संत होते त्यांनी अध्यात्म आणि प्रादेशिकता आणि तीर्थयात्रा यांवर भर दिलेला आहे दिसून येतो. यामुळे लोकधर्म जिवंत राहिला आणि धार्मिक संघर्ष काही प्रमाणात कमी झाला कमी झालेला दिसून येतो. पाच प्रश्न पाच, बहामनी सुलतानांचे धार्मिक धोरण कसे होते? हिंदू प्रजेवर झालेल्या अत्याचारांचे वर्णन करा. बहामनी सुलतानांचे धार्मिक धोरण सामान्यतः दीन, अन्यायी आणि जुलमी होते. कसे होते? ते अन्यायी, जुलमी होते. हिंदू प्रजेवर अत्याचार करणे, स मंदिरे उद्ध्वस्त करणे, मूर्ती तोडणे, लुटालूट करणे अशा घटना घडल्याचे उल्लेख आढळतात. धर्मशास्त्रांनी या धोरणांवर टीका केलेली होती.
आता लघु प्रश्न आलेले आहेत. बहामनी राज्याची स्थापना कुणी केली, कधी केली? हसन गंगू जफर खान. हसन गंगू जफर खान याने तेराशे इसवी सन तेराशे चौरा सत्तेचाळीसमध्ये स्थापना केली. बहामनी राज्याची पहिली राजधानी कोणती? गुलबर्गा, कर्नाटक ही होती. बहामनी काळात व्यापारासाठी प्रसिद्ध असलेले दोन बंदरे कोणती? गोवा आणि दाभोळ. प्रश्न चार, इसवी सन चौदाशे एकसष्ट ते चौरा चौदाशे चौऱ्याहत्तर दरम्यान महाराष्ट्रात कोणत्या संकटाचा उल्लेख होता? दुष्काळ पडला होता ह्या काळात, एकसष्ट चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस. हां. अल्लाउद्दीन बहमशाह शहाने कोणती पदवी धारण केली? अल्लाउद्दीन बहमशाह ही पदवी धारण केली. बहामनी काळात महाराष्ट्रातील नेतृत्वाची दोन प्रमुख घराणे कोणती? यादव आणि भोसले किंवा राठोड किंवा शिर्के काकवी ही महत्त्वाची घराणे होती, प्रमुख घराणे होती. बहामनी काळात कोणते दोन प्रमुख संप्रदाय महाराष्ट्रात कार्यरत होते? दत्त संप्रदाय आणि महाभुना महानुभाव संपंथ हे दोन संप्रदाय कार्य कार्यरत होते. मोहम्मद गवान याच्या बाजूने लढलेला मराठा सरदाराचे नाव काय होते? कर्णसिंग. कर्णसिंग त्याने सोलापूरजवळ पराक्रम गाजवला होता. महाराष्ट्रात सुमारे किती वर्ष बहामनी राजवटीचे वर्चस्व होते? सुमारे दीडशे वर्ष राज्य होते, बहामनी राजवटीचे वर्चस्व होते. प्रश्न दहा, बहामनी काळात कोणते वतनदार अधिकारावर होते? बहामनी काळात कोणते वतनदार अधिकार होते? देशमुख, देशपांडे, कुलकर्णी, इमानदार. आता काही बहुपर्यायी आलेले आहेत ते पाहूया. बहामनी राज्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तेराशे सत्तेचाळीस ह्या ह्याच्यामध्ये झाली. बहामनी राज्यात संस्थापकाचे मूळ नाव काय होते? जफर खान हसन गंगू हे होते. बहामनी काळात परदेशी व्यापारासाठी प्रसिद्ध असलेले बंदर कोणते? गोवा आणि दाभोळ. बहामनी सुलतानांचे धार्मिक धोरण सामान्यतः कसे होते? जुलमी आणि अन्यायी. खलफ हसन याच्या नेतृत्वाखाली कोणत्या भागातून आला होता गट? इराण, इराक, तुर्किस्तान. बहामनी शासनाचा महाराष्ट्रातील सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनावर किती शतकांचा काळा शतकांचा काळ काळात परिणाम झाला? तीन शतके. बहामनी शासनाचा महाराष्ट्रातील सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनावर तीन शतके शतके शतकांच्या काळात परिणाम झाला. इसवी सन चौदाशे एकसष्ट ते बहामनी सैन्यात शौर्य गाजवणारा मराठी सरदार कोण? कर्णसिंग. महाराष्ट्र स्वतंत्र किती वर्षांपूर्वी संपुष्टात आले? सुमारे दीड हजार वर्षांपूर्वी. महाराष्ट्र स्वतंत्र किती वर्षांपूर्वी? सुमारे दीड हजार वर्षांपूर्वी संपुष्टात आले. बहामनी काळात महत्त्वाचे स्थान असलेले वतनदार कोणते? देशपांडे, कुलकर्णी, देशमुख. बहामनी राज्याची पहिली राजधानी कोणती? गुलबर्गा ही राजधानी होय. तर मित्रांनो, हा घटक आपण इथे हाताळलेला आहे, आपण पाहिलेला आहे. याचा एक आढावा घ्या शॉर्ट्स. काय काय पाहिलेलं आहे आपण? बहामनी काळात समाज कसा होता, महाराष्ट्रातला सा समाज आणि संस्कृती कशी होती ते पाहिलेलं आहे. बहामनी काळाची स्थापना स्थापना कशी झाली, त्याची पार्श्वभूमी काय होती ते पाहिलेलं आहे. समाज जीवन कसा होता तो पाहिलेला आहे. आर्थिक परिस्थिती कशी होती ते पाहिलेलं आहे. दुष्काळ कसा आला होता ते पाहिलेलं होते. महाराष्ट्रातील लोकांवरती, हिंदू प्रजेवरती कसा जुलूम झालेला आहे, क बहामनी सत्तेने केलेलं आहे ते पाहिलेलं आहे. अल्लाउद्दीन खलजीने देवगिरीच्या यादवांचे सुमारे दीडशे हजार वर्षाचे स्वतंत्र कसं सुरुंग लावले आणि फोडून काढले किंवा पराभव केला ते पाहिलेलं आहे. ते पाहिलेलं. पुढे याचा फायदा घेऊन हरपळ हरपाळ देवने स्वतःचे राज्य स्थापित करण्याचा प्रयत्न केला हे पाहिलं. अल्लाउद्दीन खलजीच्या मुलाने त्याचा पराभव केला. दौलताबादमध्ये उर्वरित महाराष्ट्र तेराशे अठरामध्ये मुस्लिमी सत्तेचे वर्चस्व दिसून येते. तीन शतके महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा महत्त्वपूर्ण ठरली. बहा बहामनी राज्याची स्थापना कशी किती झाली? तेराशे चोवीसमध्ये दिल्ली राजकीय उलथापालथ झाल्यानंतर दक्षिण तुल तुगलकने स्थापन केली, सत्ता स्थापन केली. तर बहामनी राज्याची स्थापना याच काळात दक्षिणेत बंड होऊन बहामनी सत्तेची सुरुवात झाली. तेराशे सत्तेचाळीसमध्ये हसन गफू ग जफर खान यांनी बहामनी राज्याची स्थापना केली. त्याने अल्लाउद्दीन बहमशाह बहमनशाह ही पदवी धारण केली आणि तेराशे सत्तेचाळीसमध्ये ही राज बहामनी राज्याची स्थापना केली आणि त्याची राजधानी गुलबर्गा, कर्नाटक येथे राजधानी ठेवण्यात आली. तर हा घटक आपण इथे आर्थिक परिस्थिती कशी होती ते फा त्याची माहिती नाही, पण फिरोजशाह काळात परदेशानंतर गोवा, दाभोळ ही भरभराटीची शहरे होती. ह्या शहरांची वाढ झालेली दिसून येते. पुढे व्यव शेती हा मुख्य व्यवसाय होता. दरम्यानच्या काळात दुष्काळ होता. तेरा चौदाशे एकसष्ट ते चौदाशे चौऱ्याहत्तरमध्ये दरम्यान दुष्काळाचं जो जगजीवन होतं. दुष्काळ तर अत्यंत कठीण झालं होतं. ह्या काळात दुष्काळ पडला होता. बहामनी महाराष्ट्र नेतृत्व करणारे महाराष्ट्राचे काळात नेतृत्व नेतृत्व करणारे महाराष्ट्रीयन कोण होते? ते यादव, रा राठोड, काकवी, सुर्वे, शिर्के, भोसले ही घराणे होती, प्रमुख घराणे होती. तर बहामनी काळाचे धार्मिक नेतृत्व कसे होते? तर बहामनी सुलतानांचे अन्यायी होते. धार्मिक प्रजेवर अत्याचार करणे, मूर्ती तोडणे, लुटालूट करणे, मंदिरे उद्ध्वस्त करणे ह्या प्रकारचं बहामनी जे सेनापती होते, जे सुलतान होते, त्यांचं धोरण होतं. धार्मिक सुधारणा कशी झाली? ह्या अशा परिस्थितीतही संघर्ष करावा लागला आणि धार्मिक सुधारणा करण्यासाठी जे धार्मिक धर्मशास्त्रज्ञ होते त्यांनी प्रयत्न केले. त्यात एक संत एकनाथ, तुकाराम यांसारख्या संतांनी अध्यात्म आणि प्रादेशिकता आणि तीर्थयात्रांवर भर दिलेला दिसून येतो. तर हा घटक आपण इथे संपवलेला आहे. तर आज आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा घटक पाहूया. हा घटक व्यवस्थितपणे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही सारखा सारखा पहा, जेणेकरून तुमचा हा घटक चांगल्या प्रकारे तुम्हाला समजून येईल. धन्यवाद.